लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत चायनीज क्युझिन हा प्रत्येकाचा आवडतो. तर त्याचकरिता मंडळी आज आपण चायनीज पदार्थ बनवणार आहोत, पण नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं. fried rice तुम्ही खूप सारे खाल्ले असतील व्हेजमध्ये आणि नॉनव्हेजमध्ये सुद्धा, पण नॉनव्हेजमध्ये शक्यतो आपण चिकनच खातो. पण मंडळी आज तुम्हाला मी मस्त असे butter garlic prawns fried rice बनवून दाखवणार आहे, खूप मोजक्या साहित्यात एकदम चविष्ट. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोळंबीच्या भरपूरच्या रेसिपी simply swadishtमध्ये दाखवलेल्या आहेत. कोळंबी मसाला असो किंवा कालवण किंवा बिर्याणी, आणि त्याच्यामध्येच भर घालण्यासाठी आणखीन एक मस्त अशी कोळंबीची रेसिपी आज बघणार आहोत आणि ती आहे prawns butter garlic fried rice. अतिशय सोपी रेसिपी आहे, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने खातील. घरच्या घरी बनवू शकता मोजक्या साहित्यात आणि हॉटेलपेक्षाही चविष्ट. तर मंडळी जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझी सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. कोळंबी बटर गार्लिक राईस म्हणजे fried rice बनवण्यासाठी इथे आपण तांदूळ घेतलेले आहेत, दीडशे ग्राम आहेत किंवा एक वाटीचं माप तुम्ही घेऊ शकता. अर्धा पाऊण तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्यानंतर पाणी काढलं याचं. आता भात आपण शिजवून घेणार आहोत. एकदम मोकळा सुटसुटीत आपल्याला भात हवा आहे, कारण fried rice आहे, फ्राईड राईसमध्ये चिकट भात बिलकुलही होता कामा नाहीये, म्हणून सुरुवातीलाच जास्तीचं पाणी घ्यायचं आहे. जेवढं म्हणजे जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्यापेक्षा तीन ते चार पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे जास्तीचं. आणि त्याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि भात शिजवून घेऊया, म्हणजे चांगलीच आता उकळी येऊ द्या. तर मंडळी भात झालाय का आपण चेक करूया. हे बघा भात झालाय आणि आपल्याला ओव्हरकुक करायचं नाहीये. गॅस करूया बंद आणि पेज काढून घेऊया. हे बघा छान असा सुटसुटीत भात झालाय, पाणी बिलकुलही राहता कामा नाही, कारण fried rice आहे, जरा सुद्धा चिकट नाही व्हायला पाहिजे. आता खालचं पाणी जे आहे ते काढून घ्या तुम्ही, कारण वाफेने ते ओव्हरकुक होऊ शकतं. आणि इथे बघा एकदम असं सुटसुटीत भात आहे. तर आता आपण कोळंबी बनवायला घेऊया. Butter garlic prawns fried rice बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बटर. तेलाचा बिलकुलही आपण वापर करणार नाही आहोत. आता बटर किती हवं आहे ते तुमच्यावर आहे. बरेच जणांना बटरचा फ्लेवर खूप जास्त आवडतं तेव्हा ते खूप जास्तीचा बटर घालतात, पण इथे बघा मी एक मोठा चमचा भरून बटर घेतलाय. आता बटर करपेपर्यंत आपल्याला ठेवायचं नाही आहे, डायरेक्ट साहित्य आपल्याला घालायचे आहेत. इतपत जर मेल्ट झाल्यानंतर हे बघा दोन चमचे बारीक चिरलेलं लसूण घालायचं आहे.
अर्धा चमचा आलं, एक हिरवी मिरची, मिरची तिखट आहे म्हणून एकच घातली आहे. थोडासा लसूण आपल्याला करपून द्यायचा आहे, इतपत आपल्याला ह्याच प्रकारे सौते करायचं आहे. हे बघा, लसणाचा रंग बदललेला आहे. आता बाकीचे साहित्य याच्यामध्ये घालूया. पाती कांद्याचा पात्याचा भाग घ्यायचा आहे आपल्याला. आणि पाती कांद्यामध्ये बरेच वेळा असं होतं की कांदा कमी असतो, छोटे असतात, तर त्यावेळेला आपला साधा कांदा आपण घालू शकतो. तर एक कांदा उभा चिरून घेतलाय, आता परतून घ्यायचंय. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये गाजर, ढोबळी मिरची, फरसबी हे सगळं घालू शकता. पण जसं की हा व्हेज fried rice नाहीये किंवा चिकन फ्राईड राईस नाहीये, prawns fried rice आहे, म्हणून याच्यामध्ये फक्त मी पाती कांद्याचा वापर करते आणि कांद्याचं. आणि आपल्याला शिजवायचं नाहीये, फक्त घातल्यानंतर ह्या प्रकारे परतायचं आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला कोळंबी. कोळंबीची साईज बघा, मीडियम आकाराची आहे. मधला जो धागा असतो तो काढून घ्यायचा आहे. याचे बारीक तुकडे तुम्ही करू शकता, पण कोळंबी दिसली पाहिजे म्हणून मी बिलकुलही तुकडे वगैरे केलेले नाही आहेत, पीसेस केलेले नाही आहेत. आणि जवळजवळ दोनशे ते अडीचशे ग्रॅम कोळंबी आहे. दीडशे ग्रॅम भात म्हणजे एक वाटीभर भात घेतला होता. तर कोळंबी इथे मी जास्तीची घेतलेली आहे, कारण शिजल्यानंतर भात जास्तीचा होतो. आणि बरेच जणांना कोळंबी भात किंवा फ्राईड राईसमध्ये कोळंबी जास्ती प्रमाणात लागते चिकनपेक्षा, म्हणून इथे आपण जास्ती प्रमाणात घेतलेली आहे. आणि बाकी तुमच्या चॉईसवर आहे, तुम्ही कमी जास्ती करू शकता. हे बघा, हाय फ्लेमवरच परतत राहायचं आहे आपल्याला. आणि बघता बघता इथे बघा कोळंबीची साईजसुद्धा कमी झालेली आहे, रंग बदललेला आहे, कारण कोळंबीला जास्ती वेळ लागत नाही शिजायला. साधारण एक मिनिटं परतून घ्यायचं आहे हाय फ्लेमवरच. आणि तुम्ही बघू शकता इथे कोळंबीचा स्टॉक सुटलेला आहे आणि हा स्टॉक आपल्याला हवा आहे. आता कोळंबी शिजले की नाही आपण चेक करूया. खूप जास्ती वेळ मी ठेवलेलंच नाहीये, मी म्हणाले ना एकच मिनिटं परतून घेतलंय आणि एका मिनिटातच तुम्ही बघू शकता कोळंबी शिजलेली आहे. खूप जास्ती शिजवायची नाहीये, नाहीतर ती रबडासारखी लागते आणि आपल्याला एकदम सॉफ्ट ज्यूसी कोळंबी हवी आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. थोडंसं विनेगर घालणार आहोत, एक चमचा, त्याचसोबत एक चमचा सोया सॉस. हा लाईट सोया सॉस आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डार्क सोया सॉस सुद्धा घेऊ शकता. खूप जास्ती प्रमाणात घालत नाहीये, फक्त एकच चमचा घालतीये. आणि त्याचसोबत थोडीशी मिरपूड, अर्धा, फक्त अर्धा चमचा घेतलाय, जास्ती नाही घ्यायची आहे. आता हे आपण परतून घेऊया पुन्हा. कोळंबीला सुरुवातीला आपण मीठ घातलं नव्हतं, आता आपण याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. हे बघा, चवीपुरतं मीठ घातल्यानंतर आता लगेच याच्यामध्ये भात घालायचा आहे.
एकदम झटपट रेसिपी आहे, खूप छान लागते, मुलांना सुद्धा प्रचंड आवडते. बरेच वेळा मी इंस्टाग्रामवर विचारते प्रश्न की कोळंबीची कुठची रेसिपी बनवू आणि खूप सारे मेसेजेस येतात आणि त्यातली ही एक रिक्वेस्ट रेसिपी आहे butter garlic prawns fried rice. तर मंडळी फक्त ह्या प्रकारे मिक्स करायचं आहे. तर मंडळी इथे सगळं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता फक्त वरून बारीक चिरलेली भाती कांदा घालायचा आहे आणि झाला आहे आपला बटर गार्लिक मस्त prawns fried rice तयार. फक्त हलक्या हाताने या प्रकारे मिक्स करा आणि गरमागरम सर्व करा. तर मंडळी गरमागरम prawns fried rice सर्व करा आणि या राईसबरोबर दुसरं काहीही द्यायला नको, कारण याच्यामध्ये सगळे फ्लेवर्स आपण घातलेले आहेत. बरेच जणांना वरून विनेगर किंवा सोया सॉस घालायची सवय असते, पण आपण ऑलरेडी ते घातलेलं आहे, तरीसुद्धा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर एकदम परफेक्ट झालेला आहे. खूप जास्त सॉसेस घातल्यानंतर सुद्धा राईसची चव बदलते आणि जर म्हणालात बिघडते तरीही चालेल, तर तसं करू नये. असं बघा तुम्ही करून, तुम्हाला खूप आवडेल. तर मंडळी I hope तुम्हाला आजची ही butter garlic prawns fried rice recipe आवडली असेल. तर तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.